बघा आमचे बंधुराजे दुसरे आले तर आणि इकडे आपलं आपलं एवढं सगळीकडे तर लाजला.
हे मेथी आणि शाबू मध्ये फरक काय असतो? आणि दोन मिनिटात जेवण मला कशी दबडते बघा.
हॅलो हाय बोलून, हाय हॅलो गुड मॉर्निंग. अय हॅलो नमस्कार सगळ्यांना. हॅलो नमस्कार सगळ्यांना. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत स्वागत आहे. आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि सुरुवातीला सगळ्यांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवीन असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर प्रत्येक व्हिडिओ टाकला त्याकडे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर असंच कंटिन्यू करा. आता देवपूजा वगैरे झालेली आहे माझी सगळी आणि आता जेवण बनवायचं. आज सोमवार पण आहे आणि उपवास आहे, पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधन आहे. आज डबल डबल टिबल डबल कार्यक्रम आहे सगळे. तर आणि आमचे गुंजन मॅडम बघा कशा कुदळत आहेत. हे इथं झोपलाय असा टी व्ही बघत, तिकडे टी व्ही बघतोय. आमचे अहो आज नाही तर आम्हीच आहेत. आम्ही चौघजण, मी, माझे दोन पोरं आणि भावाची मुलगी ही. Cartoon cartoon. Hello, how are you, how are you? हाडूडू <laughs> काय
ती म्हणते हाडे हाय तू.
काय बोलली? काहीच नाही बोलली. आज रक्षाबंधन आहे गुंजन, दादाला राखी नाही बांधायची का?
हे काय ह्याची बहीण बाकासुरे.
गुंजन, रक्षाबंधन दादाला राखी नाही बांधायची?
हाडे ना हाडे
बांधायची ना.
हाडे नाही म्हणजे. तर इथं बघू शकता मित्रांनो, मम्मी बनवते आता चपात्या. कशी घामाघूम झाली आहे, फुल घामाघूम. आणि तर ही कोणती भाजी बनवली याच्यात?
शापू.
हे मेथी आणि शाबू मध्ये फरक काय असतो? शाबू मध्ये फरक काय असतो?
फरक काय असतो म्हणजे मेथी वेगळी, शापू वेगळी, त्याची चव वेगळी, त्याची टेस्ट वेगळी. डाळ झालाय, भात झाले, आता भाजी झाली, आता चपात्या झाल्या, झालं जेवणच झालं.
यो कसं होत होता बघायची. याला दा याला दाखवलं नाही म्हणून कर वापस.
त्याचा पचका झाला.
दाखव तुझा टॅलेंट.
सर तुझा पचका झाला. फाटशीन सारखा फाटशीन.
कर आता मग स्ट्रेच कर. या साईडच वाक. हे काय करतोय? आ योगा करतोय का? हे बघा कशी मजा आहे त्याची.
हे बघा मी पाय ठेवतो.
शांत बस. सार्थकचे कराटे चालू आहे इकडं. काय मस्ती चालू आहे बघा. काही करायला लागले, काही करायला लागले.
कराटे
हे काय करतोय तू?
कराटे करते मी.
हा सरक. आणि मस्त आज जेवायला मजा येणार आहे, कारण की मला बिलकुलही शेपूची भाजी नाही आवडत, मला मेथीची भाजी आवडती.
गपाय, शेपूची भाजी आवडत नाही, किती भारी लागते, मला लय आवडते बाबा.
तुला सगळंच आवडतं.
मला
काल काल तुला चकुल्या आवडत होत्या, आज तुला शेपू आवडते, उद्या तू हा
आवडतं, मला मी सगळं खाते बाबा. जेवण अन्नाला कधी नाव ठेवू नये, भेटन ते खावं माणसाने. अन्न हे अन्न असतं.
उपवास पकडते तू.
चल चला, हाय मिस्टर वापस खेळ.
हे बघा मम्मी आज उपवास पकडलाय आणि दोन मिनिटात जेवण मला कशी धबडते बघा.
चला स्कल स्कल फोर एट नाईन सेवन ला सबस्क्राईब नका करू.
चला
सरक माग.
मम्मी भूक लागली लई.
हा झालं आता नैवेद्य दाखवायचं, जेवायचं.
असं आहे का?
नैवेद्य दाखवते, जेवण घेऊ.
असं नैवेद्य दाखवतात,
वाढते देवाला
मला पण असंच द्या.
असं असं देवाला वाढवायचं असतं.
मी पण देव माणूस आहे, मी पण देव माणूस आहे.
माझ्याकडे दाखव, माझ्याकडे दाखव वापस.
खरंच काय बरं आहे, चालतंय.
मग काय, हे जी वापस मस्ती चालू आली.
चपाती बाप्पाला, स्वामी समर्थांना आपल्या.
चपाती
आणि
फ्रेमच नाही येते बरोबर.
सरक बाजूला मागचं
चटणी
सरकले इथं बस. आणि शेपू अजून काय नाही ना?
शापू
ही मिरची काय काढली?
शेपू का शापू
शेपू
काय बी बोलायचं आपलं, खाण्याशी मतलब आहे.
खायचे मतलब आहे काय?
भाजी बोलायची भाजी.
आणि साखर
गोड नाही आता, पेढे आणायला सांगितले ते सांगितलं कोणच नाही पेढे आणायला सांगितलं. येते तेव्हा पेढे संध्याकाळी रक्षाबंधनला लागते ना बांधायला.
बघा बघा काय करते. रक्षाबंधन आम्हाला कोण राखी बांधणार
मीच तुमची आई बहीण सगळं मीच.
असं आहे का?
आता दीदी आपली, आपण तिकडे जात नाही आणि ते बी इकडे येत नाही. दीदी बांधित असते तुम्हाला राख्या तर.
हम्म
असं आहे का?
आता कोणती दिली
हे बघ मागच्या वर्षीची राखी आताशी घेतले, हे बघू शकतात.
मागच्या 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 वर्षीच्या
मागच्या वर्षीची मागच्या वर्षीची आहे ना मम्मी?
हा हा दोन हजार बावीस मध्ये आणली होती.
हा तर फटाफट ठेव.
दोन हजार तेवीस मध्ये
डायरेक्ट जेवताना मिळू. चला जेवताना मिळू.
आमची साडी घालती. अगं बाई अगं बाई अगं बाई अगं बाई साडी घालती. अगं बाई लई लाज होती बा, लईच लाज होती बा, लईच लाज. थोडा भरपूर अंधार पडलाय असं असं वाटतंय.
सात वाजले तर असं वाटतंय नाही, वाजले तर एवढा अंधार पडलाय ना, बापरे. जेवण वगैरे झाले आमचे. मी पण आता उपवास सोडला, आत्ताच उपवास सोडला मी पण. आणि आज रक्षाबंधन आहे, असं वाटाणा बी रक्षाबंधन आहे म्हणून, कारण की ही माझ्या भावाची पुरगी, ही पुरगी माझ्या भावाची अगोदर
बघा हिचे नाटकं चालू आहे, तर हिचे नाटकं चालू आहे, फुल फुल नाटकं चालू आहे हिचे.
लय वैताग दिला तिने. तिच्या अंगावर सोड, तिच्या अंगावर सोड, तिच्या अंगावर सोड त्याला.
ये ये चल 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 ये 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 ये.
इकडं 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 धर, धर तिला, तिला धर, तिला धर, सोड तिच्या अंगावर. तिने मला लय वैताग दिलेला आहे. करशील का येड्यावणी? येड्यावणी करशील का येड्यावणी? आवाज बंद, आवाज बंद. येड्यावून करशील का? येड्यावून करशील का? आवाज बंद, आवाज बंद, आवाज बंद. हे हे नाही, आवाज बंद. सोड सोड ह्याला, सोड ह्याला, सोड त्याला अंगावर. सोड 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 सोड, जाय जा, जा तिकडे.
फेसबुकवरती.
फेसबुक फेसबुक
फेसबुक नाही, युट्यूब. फेसबुकला असतात ना व्हिडिओ.
युट्यूब इंस्टा सगळीकडे आपलं आपलं युट्यूब सगळीकडे येतं.
हा, माझं मला फेसबुकला भेटतं.
हा आपलं युट्यूब सगळीकडे.
पेढे बघतोय किती आहेत ते, मस्त आहे बघ.
अजून राखी बांधते, मग मग हे करते, पेढा चालते. पहिली राखी माझीच आहे वाटतं.
आत्ता आलो, हातपाय धुवून का लगेच आलो मी. नीता बोलत होती, मी म्हटलं थांब आधी मी बोला राखणा जाऊन येतो, नंतर बांध काय ते तू. अरे सकाळी पहिली गाडी पकडली मी,
किती वाजता गेलते?
चार तेराची पहिली गाडी, चार वाजून तेरा मिनिटाची.
माझा नवरा बी चार तेरालाच जातो.
अरे सवय आहे त्या त्याला कांद्याला, दिवसभर डोळे पेंगतात.
लवकर आले ते बघा, साडे दहा वाजले तर, अकरा वाजायला आले तर, आणि आता शिक रक्षाबंधन चालू आहे. आणि पहिलीच राखी मी बांधली, अजून एक जण यायचं बाकी आहे. पेढा चालायचा ना, उपवास आहे माझा.
ठीक आहे,
अहो मी चालायचा असतो की.
मग ठीक आहे ना.
कुणा कोण बांधून आला आधी?
आलो, हातपाय धुतले, पणाकडे गेलो, इकडे आलो. पाच मिनिटं थांबलो असेल तिथे पणाकडे.
हे बघा आमचे बंधुराजे दुसरे आले तर, आणि आम्ही राखी बांधायचा कार्यक्रम चालू आहे. रातचे अकरा वाजले, अकरा बराबर अकरा वाजले तर. हसतंय बघा कसं. अगं बाई लाजला,
लेट झाला ना.
लेट झाला ना.
बाय बाय.
पाण्यातच होतं.
बाई बाई बाई.
त्यांचं पेढे खायचं चालू आहे.
पाहुणे गेले, पाव
पाहुणे गेले. काय झालं? माझं राख्या बांधून झाले तर दोघं जण आले, लेट झाला त्यांना. अकरा वाजले, एक जण साडे झाला, एक जण अकरा वाजता आला, लेट झाला. राख्या बांधून झाल्या माझ्या. आणि ते कसा पेढा खातोय बघा. पेढा खाऊन एडा व्हायचा.
पेढे पाहुणे गेले, पेढे आले.
पाहुणे गेले, पेढे आले आणि पाहुणे गेले. तर माझ्या राख्या वगैरे बांधून झाल्या. तर उपवास तर मी दुपारीच सोडलेला. पौर्णिमा पण आहे, सोमवार पण चार वाजता उपवास सोडला मी, साडेचार वाजता उपवास सोडला. शांत बस ना.
मला एक सांगा, जर आपण एकदा उपवास सोडला तर नंतर का कोणती वस्तू खाऊ नाही शकत आपण?
सांगायला नाही खाऊ शकत.
हातीतून सगळा पेन संपला.
काय
हातीतून सगळा पेन संपला.
संपला?
हा.
आई,
मग तुला खायचं होतं का? खायचं होतं?
तुला ठुला नाही, तुला ठुलं नाही आई.
नाही.
हो, तोंड बघ त्याचं.
आमचं बघा हे बी कसं बघत आहे, टुकमुकू टुकमुकू. आमचं हे प्राणी, आमचा पाहुणा आहे आमचा.
दोनदा दोन माणूस आले.
ही माझा देव आहे, हा माझा देव आहे, हा माझा देव. आता मी व्हिडिओचा एंड करते. माझा व्हिडिओ.
माझं माझं काय तर बाकी होतं.
तुझं काय बाकी?
तेच, आपण पेढा खाऊ शकतो का नाही एकदा उपवास सोडलो?
काय? हा हा याला कमेंट करून मैत्रिणी कमेंट करून नक्कीच सांगा की हा उपवास सोडल्यानंतर परत नंतर आपण काही खाऊ शकतो का नाही. माझ्या हिशोबाने एकदा उपवास सोडला ना, आपण एकदा जेवलो ना तर नंतर ना काही खायचं नसतं.
खायचे असतं.
एकदा उपवास सोडल्यानंतर नंतर ना काही खायचं नसतं, हे मला माहिती आहे.
तुला काय पण माहिती आहे.
बरोबर आहे का नाही? तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.